नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर तालुक्यातील निमझरी रस्त्यावर पाटचारी शिवारात बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याला अचानक बिबट्या दिसला आणि त्याने ही माहिती तातडीने इतर शेतकऱ्यांना दिली. काही वेळातच परिसरात भीतीचे वातावरण पसरले. गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी याची माहिती तात्काळ शिरपूर शहरातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होताच बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यासाठी मोठे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. तब्बल दोन तास चाललेल्या या मोहिमेत वन विभागाने बिबट्याला ट्रँक्युलाइज गनच्या साहाय्याने बेशुद्ध करून यशस्वीपणे जेलबंद केले. बिबट्याला तात्काळ प्राथमिक औषधोपचार करून वन विभागाच्या ताब्यात घेण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला धुळे येथे हलविण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान शेत शिवारात बिबट्या दिसल्याने शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गावकऱ्यांनी वन विभागाने परिसरात अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी केली आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.